त्यावेळेला पहिला पुलोत्सव झाला बालगंधर्व रंगमंदिरातच. त्यानंतर दुर्दैवाने पुढल्या वर्षी पुलं गेले, परंतु आशय सांस्कृतिकच्या वतीनं आम्ही सुनीताबाईंकडे परवानगी मागितली की अशा महोत्सव करायची आम्हाला परवानगी द्या, मध्ये चित्रपट, नाटक, संगीत, साहित्य कला या कलाक्षेत्राला समर्पित असेल आणि अव्याहतपणे हा महोत्सव करोनाचा कालखंड सोडला तर चालू आहे. यंदाचा जो महोत्सव आहे तो सहा, सात, आठ नोव्हेंबर, त्याचं कारण आठ नोव्हेंबर पुलंचा जन्मदिवस असतो आणि यंदाचं वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे कारण पुलंचा पंचवीसावा स्मृतिदिन आहे आणि सुनीताबाई देशपांडे यांची जन्मशताब्दी आहे. त्यामुळे या पुलोत्सव हा एक वेगळा रंग घेऊन आम्ही सादर करतो आहोत. या तीन दिवसामध्ये विविध व्यंगचित्रकारांनी पुलंच्या साहित्याला समर्पित केलेलं अर्कचित्रांचं प्रदर्शन असेल, कितीतरी कार्यक्रम घेऊन आम्ही रसिकांसमोर येतो आहोत. आणि या सगळ्यामध्ये या सगळ्याची सुरुवात सहा तारखेला होईल बालगंधर्वाच्या कलादालनामध्ये, ज्याच्यामध्ये पहिल्या दिवशी अर्कचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल आणि सुधीर मोघे यांचा जो लघुपट आहे पुलंवर केलेला या समहा, जो अत्यंत दुर्मिळ आहे, तो रसिकांना पाहायला मिळणार आहे. सात तारखेला जे आहे ते काळापुढचे पुलं हा एक विषय आम्ही घेऊन येतो आहोत, ज्यामध्ये मंगला गोडबोले त्याचं सूत्रसंचालन करणार आहेत आणि ज्येष्ठ नाटककार विजय केंकरे असतील आणि अन्य त्यामधले साहित्य कला क्षेत्रातले मान्यवर त्यात बोलणार आहेत. आणि पुलंच्या वाढदिवसा दिवशी आठ नोव्हेंबरला मुख्य म्हणजे मंदार परांजपे जे सूत्रसंचालन करणार आहे तो परिसंवाद म्हणजे द्रष्टे पुलं हा त्या पद्धतीचा असेल आणि त्यातून पुन्हा एकदा पुलदर्शन हे रसिकांना व्हावं, साहित्यविषयक चर्चा व्हावी अशी यामागची कल्पना आहे. पुलंच्या नावाचा सन्मान कुणाला दिला जातो हा मला असं वाटतं की महत्त्वाचा विषय असतो आणि आत्तापर्यंत लता मंगेशकर असतील, गुलजारजी असतील, उस्ताद झाकीर हुसेन असेल, असे महत्त्वाच्या कलाक्षेत्रातल्या मान्यवरांना पुलंच्या नावाचा सन्मान घोषित झाला आणि ते स्वतः येऊन त्यांनी पुलंच्या नावाचे सन्मान स्वीकारले. यावेळचा जो सन्मान आहे तो पंडित अजय चक्रवर्तींना, कलकत्त्याचे महत्त्वाचे गायक, जगभरातल्या शास्त्रीय संगीतातले, यांना हा प्रदान केला जाणार आहे आणि डॉक्टर रघुनाथ माशेलकर ज्येष्ठ शास्त्रज्ञ यांच्या हस्ते हा दिला जाणार आहे. यंदाच्या वर्षीचा आणखी एक महत्त्वाचा जो टप्पा आहे किंवा एक विभाग आहे तो म्हणजे दृश्यकलेच्या संदर्भातले कार्यक्रम आणि पुलोत्सवात पहिल्यांदाच असा एक सेक्शन हा विभाग हा होतो आहे. हा संपूर्ण कार्यक्रम जे आहेत त्यातले ते झपूर्झा जे कला केंद्र आहे, कला त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं कलेचं संवर्धन आणि तरुणांना प्रेरणा दिली जाते, अशा झपूर्झामध्ये सात आणि आठ दोन दिवशी आहेत. मला असं वाटतं त्याचे जे सेंटर हेड आहेत ते सुनील पाठक तुम्हाला त्या संदर्भातली माहिती देतील.
नमस्कार. अ, पुलोत्सवाला पुना गाडगीळ आणि सन्सचा नेहमीच सहभाग राहिलेला आहे, सपोर्ट राहिलेला आहे, कारण अत्यंत अभिमानाची गोष्ट असते की पुलोत्सवाचा आपण भाग झालो पाहिजे. गेले कित्येक वर्ष हे आपण करत आहोत. यावर्षी विशेष आनंदाची गोष्ट की या पुलोत्सवाचा सक्रिय सहभाग आम्हाला घेता येणार आहे, कारण याच्यातल्या काही ज्या दोन महत्त्वाच्या कार्यशाळा आहेत त्याचा त्याची जी जागा आहे ती झपूर्झा कला आणि संस्कृती संग्रहालयाची निवडली गेलेली आहे. त्यामुळे दोन्ही सरांना खरं तर खूप शुभेच्छा आणि धन्यवाद द्यावेस वाटतात पी एन गाडगीळ आणि सन्सकडून, कारण अजित गाडगीळ आणि रेणू गाडगीळ यांनी उभारलेलं झपूर्झा कला केंद्र जे आहे ते सर्व प्रकारच्या म्हणजे चौसष्ट कला आपण ज्या म्हणतो त्या सगळ्या कलांना समर्पित अशी भावना ठेवून ते उभारलं गेलेलं आहे. येणाऱ्या प्रत्येकासाठी काही ना काहीतरी तिथे मिळेल, आनंद घेता येईल, आस्वाद घेता येईल, झपूर्झा अवस्था अनुभवता येईल, अशा प्रकारची रचना तिथे केलेली आहे. आणि त्या वास्तूमध्ये आता पुलोत्सव देखील होत आहे, त्यामुळे आम्ही भयंकर आनंदी आणि भयंकर अभिमानी झालेलो आहोत. दोन दिवसाच्या कार्यशाळा ज्या आहेत त्याच्यात पहिल्या दिवशी सात तारखेला सुहास एकबोटे संवादक असतील आणि पद्मश्री अच्युत पालव यांची कॅलिग्राफीची कार्यशाळा आणि त्यांच्याशी संवाद असा गप्पांचा विषय असेल. आणि दुसऱ्या दिवशी जलरंग म्हणजे मिलिंद मुळीक, विलास कुलकर्णी, संजय देसाई, शैलेश मेश्राम ही सगळीच त्या क्षेत्रातली दिग्गज नावं, त्यांच्याबरोबर देखील लेकडेम ज्याला आपण म्हणतो की लेक्चर, डेमॉन्स्ट्रेशन आणि गप्पा अशा पद्धतीचा तिथे रसिकांना संवाद साधता येणार आहे. त्यामुळे जरूर त्या दिवशी झपूर्झाला भेट द्या आणि इतर वेळी पण द्याच, पण पुलोत्सव तिथे होत असताना तुमच्या सगळ्यांचा सहभाग तिथे असेल, आम्हाला भरपूर आनंद येईल आणि सगळ्यांना मजा येईल.
तुम्हा तुम्हा रसिकांना प्रश्न असेल की एवढा मोठा महोत्सव ज्याच्यामध्ये साहित्यिकांची मांदियाळी, कलाकारांची मांदियाळी, तर याचं तिकीट किती असेल? कारण सध्या कुठलाच कार्यक्रम हा मोठ्या तिकिटांशिवाय होत नाही. परंतु पहिल्या पुलोत्सवापासून जो मी आणि सतीश जकातदार यांनी सुनीताबाईंना शब्द दिला होता की आम्ही रसिकांसाठी कुठलंही मूल्य शुल्क आकारणार नाही, त्याचप्रमाणे यंदाचा पुलोत्सव देखील सर्वांसाठी विनामूल्य आहे. परंतु सोयीसाठी म्हणून बालगंधर्वच्या बुकिंग विंडोवरून पास चार नोव्हेंबरपासून सकाळपासून या पासेस वाटपाला सुरुवात होईल. अर्थातच जागेच्या क्षमतेला मर्यादा असल्यामुळे शिल्लक असेपर्यंतच हे पासेस मिळतील. त्यावेळेला सर्व रसिकांना आवाहन आहे की निराशा टाळण्याकरता लवकरात लवकर तुम्ही चार तारखेपासूनच आपापला पास कलेक्ट करा, जेणेकरून पुलोत्सवाचा आनंद आणि आस्वाद आपल्याला लुटता येईल.
बर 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 बर. आता ते मला वाटलं.